मित्रो, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने आपणास हार्दिक शुभेच्छा. बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करून आजच्या भागाला आपण प्रारंभ करूया. मित्रो, एक नवा इतिहास निर्माण करणं म्हणजे काय आणि ज्यांना काही नवा इतिहास निर्माण करायचा असेल त्यांनी बाबासाहेबांना समजून घेतलं पाहिजे, वाचन केलं पाहिजे, चिंतन केलं पाहिजे, तर आपण नवा इतिहास निर्माण करण्याची एक प्रेरणा आपल्याला मिळते. एक छोटे छोटे काही महत्त्वाचे मुद्दे मी आपल्यासमोर ठेवून हा विषय पटवून देण्याचा प्रयत्न करतो आहे. अडवण्याचे प्रयत्न प्रत्येक माणसाला होत असतात, मग तो कुठल्याही त्याला कोणतेही लेबलं लावलेले माणसं असतील, हे जातीचे, धर्माचे, वर्णाचे हे लेबलं लावलेले आहेत. हे निसर्गदत्त माणूस म्हणूनच आपण जन्माला येतो. आपण कुठल्याही जातीचे, कुठल्याही धर्माचे, कोणत्याही वर्णाचे नसतो. तसं जर झालं असतं तर तुम्हाला एक साधं उदाहरण देतो. आता 100 बालकं जन्मलेले आहेत आणि त्यांना दवाखान्यात जन्मल्या जन्मल्या ज्यांना रस्त्यावर आणून ठेवलं, प्रदर्शन मांडलं त्यांचं आणि सांगितलं की हे बालक कोण्या जातीचं आहे, कोण्या धर्माचं आहे सांगा, नाही सांगता येईल कोणाला. तर फक्त त्याचा रंग सांगता येऊ शकतो. तर या अनुषंगानं आपल्याला विचार जर केला तर लक्षात येते की आपण मानव म्हणून जन्मतो. आता काही वंशाच्या संदर्भामध्ये काही अभ्यासक असं सांगतात की कोण्या एका वंशाचा हे देखील आता सांगता येणार नाही. मानवशास्त्राचा अभ्यास करणाऱ्यांना मानवशास्त्राचे अभ्यासक सांगतात की कुठलाही व्यक्ती एका वंशाचा आहे असं सांगता येत नाही, कारण अनेक वंशाचं संकर होऊन भारतीय माणूस बनलेला आहे. त्यामुळे आपण वर्णसुद्धा सांगू शकत नाही. वंशाचं सुद्धा संकर झालेला आहे. जात म्हटलं तर जातीचे सुद्धा संकर झालेला आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर आपण सगळे भारतीय आहोत ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. म्हणून बाबासाहेब म्हणाले होते, मी पहिल्यांदाही भारतीय आहे आणि शेवटीही भारतीय आहे. आता बाबासाहेबांच्या बद्दल मी सांगत होतो की सगळ्यांनाच अडवण्याचा प्रयत्न होतात, ते बाबासाहेब अपवाद असतीलच कसे, बाबासाहेबांना अडवण्याचे प्रयत्न झाले. अशा परिस्थितीत बाबासाहेब थांबले नाहीत. यावरून आपल्याला एक प्रेरणा बाबासाहेबांकडून घेण्यासारखी आहे की स्वकीय असो, परकीय असो, तुम्हाला अडवण्याचा प्रयत्न करतात, अडथळे आणण्याचा प्रयत्न करतात, तुम्हाला निरुत्साही करण्याचा प्रयत्न करतात, तुमच्या ध्येयापासून विचलित करण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही थांबलं पाहिजे याच दुष्ट हेतून ते प्रयत्न करत असतात. अशा परिस्थितीतही आपण थांबता कामा नये ही प्रेरणा बाबासाहेबांकडून घ्यायची आहे. आता एक उदाहरण सांगतो पहिल्यांदा. त्यातही मार्ग कसा काढायचा? जातपात तोडक मंडळाने बाबासाहेबांचं भाषण ठेवलेलं होतं आणि बाबासाहेबांनी त्या जातपात तोडक मंडळ असल्यामुळे जाती व्यवस्थेचे निर्मूलन या विषयावर त्यांनी भाषण लिहिलं आणि त्या मंडळाकडे पाठवलेलं होतं. आणि ते अधिवेशन, त्या मंडळाचं अधिवेशन वार्षिक अधिवेशन होतं आणि ते वार्षिक अधिवेशन लाहोर येथे होणार होतं. आणि मग ते भाषण इतकं प्रखर, इतकं सत्य आणि या जाती व्यवस्थेची चिकित्सा करणार होतं आणि या जातीचे मुळं कुठं आहेत हे सांगणार होतं. आणि हे त्यांना ते त्यांच्याच कदाचित वर्मावर घाव घालणार असेल किंवा तत्कालीन व्यवस्थेवर घाव घालणार होतं, त्यामुळं त्यांना कुठेतरी ते आपल्या हितसंबंधाला बाधक ठरणार आहे अशी त्यांची धारणा झाली. आणि मग त्यांनी काय केलं की ते अधिवेशनच रद्द केलं, म्हणजे बाबासाहेबांचं भाषणही रद्द झालं. बाबासाहेब थांबतील तर बाबासाहेब कसे असा, कारण बाबासाहेब कधी थांबत नव्हते, कारण एक निर्धार केला ती गोष्ट समाजासमोर आणायची. मग त्यांनी ते भाषण जाती व्यवस्थेचं निर्मूलन या नावानंच समाजासमोर आणलेलं आहे. त्याचं इंग्रजी नाव वेगळं आहे. तर मी तुम्हाला या निमित्ताने एवढंच सांगतो की तिथं भाषण थांबवलं, आपलं भाषण थांबवलेलं आहे त्यांनी, असं त्यांनी कुठं वाटू दिलं ते जाहीर सांगितलेलं आहे. ज्यात त्यांनी जाहीर त्या मुखपृष्ठावर सुद्धा त्या पुस्तकाच्या तुम्हाला ह्या गोष्टीचा उल्लेख सापडतो की त्यासाठी लिहिलेले ते भाषण आहे आणि ते तिथे स्पष्ट दिसून येते आपल्याला ते. त्यामुळे ती जी गोष्ट समाज, तत्कालीन समाज कसा होता याचं ते दर्शनही घडवते. त्यामुळं आपण स्वतःला काही मानून घेण्याचं काही कारण नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, बाबासाहेबांना शिक्षण घेत असताना खूप अडचणी आल्या, अडथळे आले. प्राथमिक अवस्थेमध्ये शिक्षण घेत असताना, प्राथमिक शिक्षण, तर त्यांना अस्पृश्यतेचे चटके बसले. अशाही परिस्थितीमध्ये बाबासाहेब थांबले नाही, शिक्षण थांबवलं नाही. एवढंच नव्हे तर प्राध्यापक झाल्यानंतर देखील त्यांच्या सगळ्यांसाठी जे पाण्याचं भांडं असायचं त्यांना देखील स्पर्श होऊ नये यासाठी काळजी घेणारी माणसं होती. बघा, पशु वाजवत नाहीत टाळ, पण ते एकमेकाचा मानत नाहीत विटाळ. ते समतेची गात नाहीत गाणी, पण त्यांना एका ठिकाणचं चालते पाणी. पण पशुपेक्षाही निकृष्ट बुद्धी असणारी माणसं माणूस म्हणून माणसाला दूर ठेवत होते. विद्वत्तेचे हिमालय असणाऱ्या बाबासाहेबांना देखील केवळ जात म्हणून त्यांना तुच्छ लेखण्याचे अतिशय घाणेरडे प्रकार या देशामध्ये घडले. त्याचेही काही प्रमाणात विषवल्ली आजही टिकून आहे. लोक जातीच्या नावानं तुच्छ लेखण्याचा विषारी प्रकार आजही करतात. ही विषवल्ली जितकी जेव्हा जेव्हा जितकी लवकरात लवकर दूर होईल तितकीच या देशामध्ये राष्ट्रीय एकात्मता दूर होईल, राष्ट्रीय एकात्मता निर्माण होईल. तर राष्ट्रीय एकात्मता निर्माण व्हायचं असेल तर राष्ट्रातली सर्व माणसं हे आपली आहेत, आपले बांधव आहेत आणि त्यांच्याकडं ती एक आहेत, हा विचार कधी आपल्या मनात रुजू शकेल. हे जातीय दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत मित्रांनो. एक जातीय अहंकार आणि जातीय न्यूनगंड. या दोन्ही हे जातीय व्यवस्थेचे हे दोन्ही घटक जोपर्यंत निर्मूलन होणार नाहीत, हे मानसिक आहे, जातीय भावना आहे ती, मानसिकता आहे ती, वास्तवात काहीच नाही. तर मी मोठा आहे आणि मी छोटा आहे ही जी काही भावना आहे माणसाच्या मनातली, जातीनं मोठा, आणि काही माणसं एखाद्यासोबत वागत असताना मी मोठा आहे म्हणून वागतात आणि दुसऱ्या एका जातीसोबत वागत असताना त्याच्यापेक्षा मी छोटा आहे म्हणून वागतात. म्हणजे एका वेळी अहंगंडानं वागतात तर एका ठिकाणी न्यूनगंडानं वागतात. म्हणजे इथल्या व्यवस्थेतील प्रचंड बहुसंख्य समाजाला न्यूनगंड आणि अहंगंडानं पछाडलेलं आहे. हे न्यूनगंड आणि अहंगंड दूर करणं हे भारतीयांसमोरचं फार मोठं आव्हान आहे. आणि तोपर्यंत भारत एक संघ करणं, माणसं जोडणं म्हणजे देश जोडणं आणि माणसं घडवणं म्हणजेच देश घडवणं असते. तर माणसं जोडतील कधी, जुटतील कधी? तर माणसांमध्ये आपण सगळे एक आहोत ही भावना. नाहीतर भजनात एकी आणि जेवणात बेकी असेल तर माणसं एकत्र येणार नाहीत. दुसरा एक महत्त्वाचा पैलू या निमित्तानं आपण समजून घेतला पाहिजे की बऱ्याच जण सांगतात की मनातली जात गेली पाहिजे. बाबासाहेबांनी या संदर्भामध्ये आयुष्यभर प्रबोधन केलेलं आहे. तोच धागा आपल्याला जर पुढे न्यायचा असेल तर सर्व समाजाने मानवजातीचं मूळ समजून घेणं अतिशय गरजेचं आहे. मूळ काय आहे? मूळ असं आहे की इथं माणूस आज जसे पशु आपली अवलाद पैदा करतात तशी माणसं आपली अवलाद पैदा करायचे, आपले वंशज पैदा करायचे, आपले अपत्य पैदा करायचे. त्यासाठी लग्न नव्हतेच. जसे आज कुठेही टोळे, जसे गुरांचे कळप असतात तसे माणसांचे कळप आहेत. त्या कळपातले इकडे तिकडे कुठेही जायचे, त्या कळपातून ह्या पत्ते प्राप्ती व्हायची. म्हणून त्या ठिकाणी तेव्हा जात नावाची गोष्टच नसती, माणूस हेच एक जात, तेही नाव दिलेलं होतं. तर पहिल्यांदा आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळं आपण सगळे मुळात एक आहोत ही भावना रूढ व्हायला मदत होते. त्यामुळं आपल्यातला न्यूनगंड आणि अहंगंड जातो. ज्याला शूद्र लेखलेलं आहे या व्यवस्थेमध्ये, शूद्रवर्णीय म्हणून लेखलेलं आहे, ती माणसं देखील इतरांना तुच्छ लेखतात. शूद्रवर्णीय शूद्रवर्णीयांना तुच्छ लेखतात आणि इतर वर्णीय ब्राह्मणवर्णीयांसमोर ते स्वतःला हीन लेखून घेतात. ही जी अवस्था आहे. आणि मग कधी कधी असं असतं की आम्हाला तुम्ही तुच्छ लेखू नका म्हणायचं, पण आपण मात्र इतरांना तुच्छ लेखायचं आणि इतरांसमोर आपण तुच्छ आहोत ही भावना बाळगून जगायचं. या दोन्ही भावना मित्र या देशासाठी माणसं एकत्र आणण्यासाठी घातक आहेत. याला कोण जबाबदार आहे आता चर्चा न करता आपण याच्यातून बाहेर निघणं हा त्यावरचा एक उपाय आहे. बाबासाहेब स्वतः यातून बाहेर निघाले आणि बाबासाहेबांनी जेव्हा जेव्हा विषय आला तेव्हा भारतीयतेचा विचार त्यांनी जास्त केलेला आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा मी या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो की नाकारलं म्हणून रडत बसण्यापेक्षा नवा इतिहास घडवण्यासाठी सिद्ध झालं पाहिजे, हा बाबासाहेबांचा विचार आहे. हिंदू धर्मामध्ये आपल्याला स्थान मिळालं पाहिजे सन्मानाचं. बाबासाहेब जन्माने हिंदू आहेत, कारण महारी जात आहे. या महारी जात म्हणून हिंदू धर्मामध्ये शेकडो जाती आहेत, कारण जाती व्यवस्थेने पोखरलेला, विषमतेने पोखरलेला धर्म म्हणजे हिंदू धर्म आहे. आणि हे पोखरले पण त्यासाठी घातक ठरलेलं आहे. आणि जितकं जितकं समता हिंदू धर्मात येईल तितकी तितकी हिंदूंचं संघटन अधिक होईल आणि हिंदूंचा प्रभाव तयार होऊ शकतो. परंतु माणसं जेव्हा इतर धर्मीय हिंदूवर अन्याय करतात तेव्हा ते त्यांना हिंदू धर्म आठवतो आणि मग तेव्हा मग गर्व शिको हिंदू आहे, हिंदू एक संघटनाचा विचार येतो. आणि हा विषय संपला की मग आपापल्या जातीच्या कळपामध्ये, बिळामध्ये लपण्याचे प्रकार होतात. मग आम्ही तेव्हा मग एरवी मग बोलताना हे संकट नसते तेव्हा मग आम्ही या जातीचे या उपजातीचे असतो आणि जेव्हा संकट येतात तेव्हा मग आम्ही हिंदू असतो. म्हणजे काम पडलं तेव्हा आम्ही हिंदू आणि काम संपलं नाही तर आम्ही एका बिंदू एवढे म्हणजे एका जातीच्या कळपातले आहे बिरुदावली आम्ही मिरवत फिरतो. त्यामुळे हिंदूंचं संघटन म्हणजे एक प्रकारचा हास्यास्पद गोष्ट आहे. ते कधी संघटन होईल याची शक्यता फार कमी दिसून येते. नव्हे तर इतर आता हिंदूंची संख्या वाढण्यापेक्षा हिंदूंमध्ये इतर धर्मामध्ये जाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. बघा, बौद्ध धर्मीय माणसं हिंदू धर्मामध्ये आले असं कधी घडलं का? पण बौद्ध धर्मामध्ये मात्र माणसं चाललेले आहेत. हे हजारो माणसं दरवर्षी जातात. या गोष्टीचा हिंदू धर्मीयांनी विचार करणं गरजेचं आहे. हजारो माणसं शिवधर्म स्वीकारत आहेत, लिंगायत धर्म स्वीकारत आहेत. ह्या सगळ्या गोष्टीचा आपण विचार जर केला तर आपल्याला लक्षात येते की विषमतेचे जे मुळं आहेत हिंदूंमध्ये ते आपल्याला काढणं कसं गरजेचं आहे. या संदर्भात बाबासाहेबांचं मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे. बाबासाहेबांना हिंदू धर्मामध्ये मानाचं स्थान मिळालं नाही, मग बाबासाहेब लढले अनेक वर्ष. कुठे बघा, तुम्हाला काही एक दोन गोष्टी सांगतो. म्हणजे जसं त्यांनी भाषणात बोलले, त्यांनी लेखनात बोललेले आहेत, पण काही कृतीच्या पातळीवरच्या एक दोन गोष्टी सांगतो. 14 तळ्यावरचं पाणी, जिथं किडे मकोडे पाली पशुपक्षी पाणी पित होते, पण तिथं माणूस म्हणून शूद्रवर्णीयांना त्या ठिकाणी पाणी पिण्याची मुभा काही विषमतावादी व्यवस्थेतल्या माणसांनी दिलेली नव्हती. मग काय झालं तर बाबासाहेबांना तिथलं पाणी पिल्यानंतर काही फार मोठा काहीतरी प्राप्ती होणार होती असं नाही, पण त्यांना समतेचा, आम्ही पण माणूस आहोत, तुम्ही जी माणसं आहात आणि सार्वजनिक गोष्ट आहे, या ठिकाणी सगळ्यांना पाणी पिण्याचा हक्क बजावणं हे गरजेचं होतं. ते हक्क देता की नाही हे पाहणं गरजेचं होतं. पण बाबासाहेबांना त्या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी जागा पण मिळू दिली नाही आणि पाणी प्यायला गेल्यानंतर पाणी पिऊ दिलं नाही. ज्या पद्धतीचं वर्तन केलं ते मानवतेला काळीमा फासणारं वर्तन होतं. ते माणसं होती यावर विश्वास ठेवता येणार नाहीत असं त्यांचं वर्तन होतं. तरी बाबासाहेब त्याही प्रसंगी लाठीकाठी झालेले असतानाही आणि बाबासाहेबांना मानणारा जो समुदाय होता तो बाबासाहेबांना ही घटना घडल्यानंतर हजारो लोक त्या दिशेनं जात होते आणि काही लोक तिथं पोहोचलेले होते. तेव्हा बाबासाहेबांना ते म्हणत होते की आम्हाला फक्त आदेश द्या, यांचं होत्याचं नव्हतं करून सोडतो. बाबासाहेबांवर महात्मा फुले यांचे संस्कार, बाबासाहेबांवर तथागत गौतम बुद्धांचे संस्कार, म्हणजे बाबासाहेब हे अहिंसा हे तत्व मानणारे, समता हे तत्व मानणारे, बंधुत्व हे तत्व मानणारे आणि हे राष्ट्र आपलं आहे आणि राष्ट्रातली माणसं आपली आहेत हे मानणारे असल्यामुळे आणि बाबासाहेब हे विवेकशील विचारी व्यक्तिमत्व असल्यामुळे, व्यासंगी व्यक्ती, अभ्यासू व्यक्तिमत्व असल्यामुळे, त्यांच्या मनाची उंची व्यापक असल्यामुळे आणि मनाची विशालता व्यापक असल्यामुळे बाबासाहेबांनी हिंसेला प्रोत्साहन देणारा एकही शब्द उच्चारला नाही आणि त्यांना शांत राहण्याचा सल्ला दिला आणि कायदेशीर लढाई लढली आणि कायदेशीर लढाईमध्ये पुन्हा चवदार तळा हे सर्वांसाठी खुलं करण्याचा कायद्याच्या दृष्टिकोनातून निकाल आला. तर मित्रांनो, तसं तिथं करता आलं असतं, बाबासाहेबांनी तसं केलं असतं तर ते फार बाबासाहेब हे काय कोणा कच्च्या कानाचे नव्हते किंवा रागाच्या भरात निर्णय घेणारे व्यक्तिमत्व नव्हते, कारण त्यातून काही चांगलं घडलं नसतं. फार मोठा नरसंहार झाला असता, मानवाची हत्या झाली असत्या. म्हणून बाबासाहेबांनी अतिशय संयमानं तो विषय हाताळला आणि पाणी प्यायला जात असताना ते चवदार तळ्याचा सत्याग्रह करत असताना माणसं कोणाचं नाव घेत होती?
शिवाजी महाराजांचं नाव घेत होते, महात्मा गांधीजींचं नाव घेत होते. बघा, म्हणजे बाबासाहेबांच्या अनुयायांमध्ये सुद्धा बाबासाहेबांनी महात्मा गांधीबद्दलची सकारात्मक प्रतिमा तयार केलेली होती ना. कारण बाबासाहेबांना शेवटी महात्मा गांधी चांगलं इतरांपेक्षाही व्यापक व्यक्तिमत्व आहे, विशाल व्यक्तिमत्व याची जाणीव होती बाबासाहेबांना. तर मित्रो, या निमित्तानं हे सांगू इच्छितो, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन एखादं माणसं नाव घेत असतील, त्यांच्यावर हल्ला होत असताना होत असेल, तर त्यावेळेस आता तरी किमान त्याची जाणीव जागृती होणं गरजेचं आहे. तर त्या ठिकाणी एवढंच नाही, मंदिरामध्ये, काळाराम मंदिरमध्ये सुद्धा ही संदर्भ मी तुम्हाला या निमित्ताने देतो. काळाराम मंदिरामध्ये पाली, चिरटं, झुरळं, बेंडकं असले जाऊ शकतात, उंदरं, घुशी फिशी काही, पण माणसाला प्रवेश नव्हता. कुत्रे, पण तिथं माणसांना प्रवेश नसतो. एवढंच नव्हे तर वेदाचे मंत्र त्या ठिकाणी म्हणण्याचा अधिकार नाकारला गेलेला होता. राजर्षी शाहू महाराजाच्या वंशज गेलेल्या महिलेला देखील ते कटू अनुभव त्या ठिकाणी मागच्याच 1-2 वर्षाखाली आलेला आहे. ही गोष्ट आज लक्षात ठेवल्याने आजही ही विषवल्ली आपल्या समाजव्यवस्थेमध्ये आहे, भारतीयामध्ये आहे, हे जगाच्या समोर सांगत असताना भारतीयांची मान शरमेने खाली जाणारी आहे. हे दूर होण्याचं गरज आहे. मग बाबासाहेबांनी नवा धर्माचा स्वीकार केला, जो धर्म जगातील 54 देशापेक्षा जास्त देशामध्ये आहे. दिवसेंदिवस हा जगासमोर लोकप्रिय होतो आहे धर्म, तो धर्म बाबासाहेबांनी स्वीकारला. आणि जो धर्म इथल्या भूमिपुत्राने, ज्याचा उल्लेख आ. साळुंके सरांनी सर्वोत्तम भूमिपुत्र म्हणून केला आहे, ते तथागत गौतम बुद्धांचा धर्म बाबासाहेबांनी स्वीकारला, जो भारतीय माणूस आहे, सर्वोत्तम आहे, जगातलं सर्वोत्तम व्यक्तिमत्व म्हणजे तथागत गौतम बुद्ध. या तथागत गौतम बुद्धांचे विचार न समजून घेताच काही लोक बौद्ध धर्मावर टीका करतात. जर समजून घेतलं तर कुठलाही विवेकशील माणूस टीका करणार नाही. म्हणून बाबासाहेबांनी हा धर्म स्वीकारला. कारण काही जणाला याचाही राग आहे, बाबासाहेबांनी ते धर्म का स्वीकारायला पाहिजे, म्हणजे तुम्ही स्वीकारत नाही, दुसरीकडेही जाऊ देत नाही असं आहे. म्हणजे जेवाय देत नाही, कुठं जेवायला जाऊ लागलं तरी जाऊ देत नाही, अशा पद्धतीची भाग आहे. म्हणजे मग बाप भीक मागू देत नाही आणि माय जेवायला देत नाही, अशी एक म्हण आहे. म्हणजे अशा पद्धतीचा बाबासाहेबांना अशा सिच्युएशनमध्ये त्यांच्याकडे वेगवेगळ्या धर्माचे प्रस्ताव आलेले होते, तो धर्म स्वीकारा म्हणून, मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील किंवा अन्य काही. तर मी या निमित्तानं आपल्याला सांगू शकतो, तर बाबासाहेबांनी अहिंसा, समता, बंधुत्व, न्याय, सम्यक दृष्टिकोन असणारा, सम्यक विचारधारा असणारा धम्म स्वीकारून या भारतीयांवर नव्हे जगावर अतिशय उपकार बाबासाहेबांनी केले. आणि बौद्ध धम्म इथे रसातळाला गेलेला होता, त्या धम्माचं त्यांनी पुनर्जीवन केलेलं आहे. ज्या पंढरपुरामध्ये प्रवेश नव्हता, ते संत चोखामेळा एवढे चांगले विभूती व्यक्तिमत्व, जे कुठलेही व्यसनं असतील किंवा मांसाहार असेल यापासून दूर आणि रात्रंदिवस भक्तीमध्ये लीन झालेल्या व्यक्तिमत्वाला देखील या मंदिरामध्ये प्रवेश नव्हता. मित्रांनो, इतकी नालायकपणा या देशामध्ये चाललेला होता. म्हणून मग त्यांना म्हणावं लागलं, मज दूर दूर हो म्हणती, मी भेटू कवण्या रीती. पांडुरंगांना त्यांनी हाक दिली, मला हे बडवे की मला दूर हो म्हणतात, मला येऊ देत नाहीत मध्ये, मज दूर दूर हो म्हणती, मी भेटू कवण्या रीती. मी कसं भेटू पांडुरंगा तुम्हाला? अशा पद्धतीची आर्त हाक त्यांना मारावी लागते. मग ही विषय रमाईचाही विचार होता की पंढरीला जाऊन पांडुरंगाचं दर्शन घ्यावं. तर बाबासाहेबांनी सांगितलं, तिथं काही प्रवेश नाही आहे, प्रति पंढरपूर मी उभं करतो. नागपूरला ते प्रति पंढरपूर, पंढरपूर आई ला जशी गर्दी असते तिथं नागपूरला गर्दी दिसते. या निमित्तानं बाबासाहेबांनी नवा धर्म स्वीकारले. ही गोष्ट याला बाबासाहेब जबाबदार नाहीत नवा धर्म स्वीकारायला, तर याला हिंदूची विषमतावादी दृष्टिकोन, विषमतावादी विचार आणि विषमतावादी वर्तन जबाबदार आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवलं पाहिजे. कारण लक्षात ठेवा, मुसलमान झाल्यानंतर मंदिरावर सहजपणे जायचं, मंदिरे तोडता येत होती ना.
मुसलमान झालेला माणूस मस्तपैकी जाऊन मंदिरावर बसायचा, पण हिंदू असणारा माणूस मात्र तो अस्पृश्य म्हणायचे आणि त्यांना दूर ठेवायचं. हा कसला गलिच्छ प्रकार होता, हे सुद्धा आपण लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणजे बघा, लक्षात ठेवा, या सगळ्या गोष्टी जर म्हणून बाबासाहेबांना वाटलं की राजकर्ती जमात असली की आपलं वैभव वाढतं, म्हणून तुम्ही राजकर्ती जमात व्हायचं असं तुम्ही लिहून ठेवा असं बाबासाहेब त्यामुळे म्हणाले. कारण या देशामध्ये मुस्लिम ही राजकर्ती जमात बऱ्याच प्रमाणात राहत आल्यामुळे त्यांचा एक दबदबा हिंदूंवर असल्यामुळे हिंदू मुसलमानाला आजही मंदिरामध्ये जाताना तुम्ही मंदिरात जाऊ नका असं म्हणत नाही, मंदिरात बसू नका असं म्हणत नाहीत. पण आजही अस्पृश्य माणसांना काही काही ठिकाणी जिथं नाही तिथल्यांना वंदनच, काही विषयच नाही, पण जिथं नाही तिथं सांगतो मी. एवढंच नव्हे तर मेल्यानंतर सुद्धा वैर संपत नाही, मेल्यानंतर सुद्धा वसनवटे वेगवेगळे आहेत. ही मानसिकता आमच्या एक गाव एक पानवटा व्हावा यासाठी बाबा आढावांना सुद्धा चळवळ पुढच्या काळात करावी लागली. बाबासाहेबांनी हा प्रयत्न केलेला आहे, अनेक महापुरुषांनी केलेला आहे. तर मित्र, बाबासाहेबांनी हा जो विचार या समाजाला दिला तो सगळा विचार जर बघितला तर राष्ट्रहिताचा होता. म्हणून बाबासाहेब हे खऱ्या अर्थानं राष्ट्राभिमानी होते. आम्ही फक्त राष्ट्रभक्त आहोत म्हणजे राष्ट्रभक्त आहोत म्हणजे काय आहात तुम्ही? म्हणजे विषमतावादीचे भक्तांना राष्ट्रभक्त म्हणण्याचा कुठलाच अधिकार नसतो. राष्ट्रभक्त म्हणजे राष्ट्रातील माणसं एक आहेत आणि ते माझे बांधव आहेत, आमच्यामध्ये जात, वर्ण, उपजात अशा कुठल्याच नावा कृत्रिम भेद आम्ही मानत नाहीत असं म्हणणारेच खऱ्या अर्थाने राष्ट्रभक्त होऊ शकतात. आपल्याच बांधवांचा द्वेष करणारी माणसं देशाचे गद्दार असतात, कारण देशाला त्रास देणारे असतात, देशाचा द्वेष करणारे असतात. देशातल्या माणसाचा द्वेष म्हणजे देशाचा द्वेष ना. देश म्हणजे काय? देशाचं माणसं. तर मित्र, या अर्थानं सुद्धा आता आपल्याला विचार करण्याची गरज आहे. म्हणून बाबासाहेबांना जिथं शिक्षण घेता आलं नाही, बाबासाहेबांनी शिक्षण संस्था उभं केली आहे, महाविद्यालय उभं केले मुंबईला आणि छत्रपती संभाजीनगरला आता महाविद्यालय आहे. बाबासाहेबांना धर्मामध्ये स्थान दिलं नाही, धर्म नवा धर्म त्यांनी घेतला. ज्यांना ग्रंथ वाचता आले, वाचू दिली नाही, यावेळेस त्यांनी बाबासाहेबांनी अनेक ग्रंथांची निर्मिती केली. बाबासाहेबांना ज्ञानाचा अधिकार देता आला नाही, हजारो भाषणं केली, भाषणाचे संग्रह आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे जी जी गोष्ट नाकारली, ज्यांना सन्मान मिळाला नाही, आज ज्या ठिकाणी देवाचा देवारा होता त्या ठिकाणी बाबासाहेबांना मानणाऱ्या माणसाने देवारा फेकून दिला खड्ड्यामध्ये नेऊन.
आणि तिथं बाबासाहेबांची प्रतिमा स्थापिलेली आहे. म्हणजे किती मोठा सन्मान त्यांना मिळालेला आहे, ते त्यांच्या कर्तृत्वानं मिळालेलं आहे. म्हणजे जिथं म्हणजे जी जी गोष्ट नाकारली ती ती गोष्ट बाबासाहेबांना प्राप्त झालेली आहे. म्हणजे सन्मान नाकारला सन्मान मिळाला, ग्रंथ नाकारले ग्रंथ निर्माण केले, ग्रंथ हजारो ग्रंथ वाचले नव्हे तर बाबासाहेबांनी ग्रंथासाठी घर बांधलं राजगृहात. तर एक लक्षात ठेवलं पाहिजे आपण, ग्रंथासाठी घर बांधणारा महामानव या देशामध्ये आहे याचा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. म्हणून या दिशेनं बाबासाहेबांचं चिंतन होणं, बाबासाहेबांचे विचार समाजामध्ये रुजणं या अर्थानं गरजेचं आहे. आणि दुसरं आहे, बाबासाहेबांची प्रेरणा तर वेगवेगळ्या क्षेत्रातली लोकांनी घ्यावीच, घेणं हे त्यांच्यासाठी लाभदायक आहे. पण बाबासाहेबांकडून विद्यार्थ्यांनी काय शिकण्यासारखं आहे? ज्यांना ज्यांना विद्यार्थी म्हणून जगायचं आहे, अभ्यासू म्हणून जगायचं आहे, ज्याची व्यासंगी म्हणून विद्वान म्हणून प्रतिमा तयार करायची असेल तर बाबासाहेबांचा ज्ञान साधना आपण समजून घेतली पाहिजे. 18-18 तास बाबासाहेबांचा जे कठोर मेहनत आहे आणि त्यावेळेस त्यांना नीटसं खायलासुद्धा आणि खर्चाला पैसासुद्धा फारसा नसायचा. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये बाबासाहेब त्या ग्रंथालयात जाणारे पहिले व्यक्ती आणि बाहेर निघताना पहिले ग्रंथालयात भरपूर ग्रंथालयाचा त्यांनी उपयोग केला आणि घरी आल्यानंतर देखील त्यांची रात्री उशिरापर्यंत अखंड ज्ञान साधना चालायची. ही गोष्ट त्यांच्याकडून शिकण्यासारखी आहे. म्हणून ज्यांना अभ्यासाविषयी कंटाळा आलेला असेल, अभ्यास करावा वाटत नसेल, तरी त्यांनी किमान बाबासाहेबांचं एकदा चरित्र मनापासून ऐकलं पाहिजे, वाचलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. नक्की तुम्हाला प्रेरणा मिळेल मित्र. म्हणून बाबासाहेबांकडनं ह्या गोष्टी सगळ्या शिकण्यासारख्या आहेत. त्यांचं व्यक्तिमत्व हे विधायक आहे आणि या राष्ट्राला पुढे नेणारे त्यांचे विचार आहेत. म्हणून बाबासाहेबांना पुन्हा एकदा जयंतीच्या निमित्तानं विनम्र मी अभिवादन करतो. आपल्याला सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो.